असा आवाज येतोय बघा, छानपैकी बघा खुसखुशीत झालेली आहे छान. नमस्कार, आज आपण ना साबुदाणा बटाट्याची चकली करणार आहोत. ही मी पहिल्यांदा सुरुवातीला लाल मिरचीची करणार आहे, नंतर ही हिरव्या मिरचीची करणार आहे. अशा दोन पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चकलीसाठी मी आता हे बटाटे उकडून घेणार आहे. आपले बटाटे वाफून झालेले आहे. आता त्याची साल काढून मी किसणीने किसून घेणार आहे. मी रात्री हा साबुदाणा भिजायला टाकते. तुम्ही माझं प्रमाणे चकल्यांसाठी 5 किलोला 1 किलो घेतले मी, तुम्ही साबुदाणा जास्त पण घेऊ शकता. रात्रभर साबुदाणा हा मी भिजून घेतलेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे बघा. लाल तिखटाचं करायचं आहे, त्याच्यामुळे मी या मिरच्या आणि ही थोडं जिरं या खलबत्त्यात थोडंसं कुटून घेणार आहे. आता मी पातेल्याला 2 तांबे पाणी टाकलेलं होतं गरम करण्यासाठी. पाणी गरम झालेलं आहे, मी आता त्याच्यात साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा टाकल्यानंतर पाण्यामध्ये तो असा एकजीव करून घ्यायचा. 2 मिनटं वाफ काढल्यानंतर साबुदाणा बघा सगळं पाणी ऑब्झर्व झालेलं आहे. आता आपण याच्यात ही दळलेली चिली फ्लेक्स टाकतो. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, असं एक जीव करून घेणार आहोत. पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण चकली मग पातळ होती, आकार व्यवस्थित येत नाही. आपण मोजकंच टाकायचं, 1 किलोला 2 तांबे. जसे जसं लागलंच तुम्हाला तर मग तुम्ही अर्धा ग्लास थोडा टाकू शकता. मी इथे 1 किलो साबुदाणे घेतलेले, 5 किलो बटाटे घेतलेले. साबुदाण्याच्या प्रमाणासाठी तुम्ही 2 तांबे पाणी घेऊ शकता. आता हे मी 10 मिनटं असंच मंद गॅसवर झाकून ठेवणार आहे. मधून मधून थोडंसं हलवत राहायचं. पीठ वाफवलं गेलेलं आहे साबुदाणे. आता मी हे मिश्रण बघू शकता, अशाच पद्धतीप्रमाणे साबुदाणे वाफवून घेतले. आता मी गॅस बंद करून पातेलं खाली घेणार आहे. बटाटे किसून झालेले आहे. आता हे बटाटे मी या मिश्रणात टाकणार आहे. आता चांगलं आपण आता एकजीव करून घेणार आहे. माझ्याकडे असा छोटा गोट्या आहे, मी त्याच्या सहाय्याने असं सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहे. खालून टावेल लावलेलं आहे, पातेलं गरम आहे.
अशा प्रकारे सर्व बटाटा व साबुदाणा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर आपण 5 मिनटं गॅसवर हे मिश्रण ठेवणार आहे. 5 मिनटं वाफून घेऊ आणि मग चकल्या करण्यासाठी तयार होईल पीठ आपलं. 5 मिनटं बारीक गॅसवर वाफून घ्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं वाफून झालेले आहे, छान वाफून झालेले आहे. आता मी गॅस बंद करू, आपण वरती गच्चीवर जाऊ. आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. मी अशा पद्धतीने सोऱ्या घेतलेल्या आहे स्टारची, बघू शकता. आता आपण याच्यात थोडं थोडं पीठ भरून चमच्याच्या साहाय्याने पिठावर लगेच झाकणी ठेवायची, म्हणजे पीठ कोरडं नाही होत. एक एक करून असं छान चकल्या करून घ्यायचे. बघा आपल्या सर्व चकल्या टाकून झालेल्या आहेत. बघू शकता कोणतीही तुम्ही चकली घ्या, सहज अशी छानपैकी उचलता येते. बघू शकता, हे बघा
भरपूर झाले ते नाही.
भरपूर छान झालेलं आहे मस्तपैकी.
ओलंच आहे अजून पीठ तिकडं.
आपल्या चकल्या झालेल्या आहे. दुपारी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊ, म्हणजे दोन्ही साईड छान मस्ती अशा सुकल्या जातील. आणि मग नंतर मी तळून दाखवेन. चकल्या आपल्या छान 2 दिवस उन्हात वाळलेल्या आहेत. बघा छान मस्तपैकी असा आकार आलेला आहे, गोल गोल छान. ही पण बघा. आता आपण तळून बघू किती फुलतात ते. बघू का थोडं टाकू.
छान फुगत आहे, बघू शकता, छान फुगलं आहे, खूप मस्त छान फुगलेला आहे साबुदाणा पण आपल्याला दिसतोय. या लाल मिरचीचं आहे ना ती चकली बघा. अजून दुसरी मी तळून दाखवते, बघू शकता छान असं फुगतायत. साबुदाणा पण छान असा फुगलेला आहे, बघू शकता. बघा या दोन लाल मिरचीच्या आहेत, कलर पण सुंदर आलेला आहे, बघू शकता. आता आपण ही दुसरी तळू हिरव्या मिरचीची. हा छान मस्त छानपैकी असा कलर आलेला आहे. साबुदाणा बी एकदम कमी फुगला आहे, बघू शकता. गॅस कमी करते मी, बघू शकता तळल्यावर सारखाच कलर दिसायला लागला. वा, बघू शकता, बघू शकता साबुदाणा चांगला फुगलेला आहे. चकल्या खूप सुंदर फुललेल्या आहेत. या दोन हिरव्या आहेत, या दोन लाल मिरचीच्या आहेत. बघा खूप छान आहे. ही हिरवी मिरची चकली आहे, खूप छान फुललेली आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं साबुदाणा पण चांगला टम फुगलेला आहे, असा चांगला बघा छान दिसायला पण छान वाटतायत आणि मस्त खरपूस वाटताय. ही बघा ही लाल मिरचीची चकली, ही पण छान फुललेली, आकार पण छान आलेला आहे. हा बघा साबुदाणा, सगळा साबुदाणा व्यवस्थित दिसतोय अखंड छानपैकी. आपण लाल मिरची चकली बघतोय बघा, ही आता असा आवाज येतोय बघा छानपैकी, बघा खुसखुशीत झालेली आहे छान. बघू शकता. परत तुम्हाला दुसरी चकली तोडून दाखवते. या बघा छान असा आवाज येतोय बघा, चांगलं खुसखुशीत झालेलं आहे मस्तपैकी. त्याचप्रमाणे आता आपण हिरव्या चकली बघू. हे बघा छान अशी ती पण मस्त आहे. हे बघा तिचा पण छान असा खुसखुशीत आवाज येतोय, बघू शकता. हाताने सहज तुटते, बघू शकता. वाव, अगदी सहज तुटते बघा. लहान मुलं पण मस्त आवडीने खातील. छान झालेल्या आहे आपल्या चकल्या, करून बघा एकदा नक्की.